आता आपण जाणून घेऊयात नवी मुंबईत काय नेमकी स्थिती आहे, त्याबद्दल आपल्याला राहुल कांबळे माहिती देणार आहेत. तर नागपूरमध्ये आपल्याला प्रवीण मुधोळकर माहिती देतील नेमकी नागपूरमधली काय स्थिती आहे, किती नंबर प्लेट अजूनही लावणं बाकी आहे, अजून तिथली स्थिती काय याबाबतची माहिती ते देतील. त्याचबरोबर रत्नागिरीमध्ये काय स्थिती आहे आपल्याला राकेश गुडेकर सांगणार आहेत. मी सुरुवातीला नवी मुंबईत जातो. राहुल, नवी मुंबईमध्ये वाहनांची स्थिती काय आहे, किती अशी वाहनं आहेत जी दोन हजार एकोणीसच्या आधी घेतली गेलेली आहेत आणि त्यांच्यावर H S R P number plate लावणं बंधनकारक आहे, अशा वेळेला किती वाहनांवर आतापर्यंत या नंबर प्लेट लावल्या गेलेल्या आहेत आणि किती वाहनं शिल्लक आहेत आणि काय अडचणी नेमक्या येतात, कारण आपण मगाचपासून पाहतोय अनेक ठिकाणी लॉग इनसाठी अडचणी येत आहेत. नवी मुंबईत काय स्थिती आहे?
आणि लास्ट तारीख जी होती तीस जून दिली होती आणि याच्यानंतर पुढची तारीख जी आहे शासनाने दिली नाही. आज रात्री बारा पर्यंतची जी आहे लास्ट डेडलाईन दिलेली आहे. नवी मुंबईचा जर विषय घेतला तर जवळपास फोर्टी एट सेंटर्स नवी मुंबईमध्ये होते आणि त्याच्यामध्ये जवळपास एकोणऐंशी हजार रजिस्टर्ड झालेले आहेत, वाहनांची नोंदणी झालेली आहे आणि एकूण सत्तर हजार झाल्यानंतर जवळपास दहा हजार ज्या गाड्या आहेत त्या रजिस्टर झालेल्या नाहीत, म्हणजे बॅलन्स आहेत. याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळी नागरिक जात होते, याच्यासाठी दोन ते तीन तास वेटिंग वरती यायचे आणि याच्यासाठी लोक सुट्टी घेऊन जात होते, परंतु रजिस्टर्ड होत नव्हतं. मग काही लोक त्या ठिकाणी परत आले होते. आता जर आपण एकंदरीत पाहिलं तर जवळपास एकोणसत्तर हजार वाहनं नवी मुंबईमध्ये जे आहेत रजिस्टर झालेले आहेत. विनोदजी,
राहुल, दुसरा एक मुद्दा असा आहे की लॉग इन करताना अडचणी तर येत आहेत, मात्र पैसे भरल्यानंतर अनेकदा पैसे कट होतात आपल्या अकाउंटमधनं, मात्र त्याची रिसीट मिळत नाही आणि त्यामुळे लॉग इन होत नाही आणि त्यामुळे स्लॉट मिळत नाही, टाइम स्लॉट मिळण्यात अडचणी येतात. तर या तांत्रिक अडचणींबद्दल लोकांचं काय म्हणणं आहे?
बऱ्याचदा आम्ही पोलीस वरिष्ठांशी सुद्धा आम्ही बोललो, पण त्यांनी सांगितले की तांत्रिक अडचणी हे काही एररमुळे येत असतील त्याच्याबद्दल आम्ही सांगू शकत नाही, परंतु बऱ्याच नागरिकांचं असं झालेलं आहे त्यांचं पेमेंट सुद्धा झालेलं आहे पण त्यांना ते रिसीप्ट आलेली नाही आणि याच्यामुळे त्यांचा कुठेतरी रोष व्यक्त होतोय. विनोदजी.
अगदी नवी मुंबईमधली स्थिती काय आपण जाणून घेतली.